अडचण नाही कुणाला महाराज. माणूस जन्मल्यापासून मरस्तोवर अडचणीतच मेला. कोण व्यवस्थित मेलाय ऐकलंस ना?
नाही.
पोराचं लगीन व्हायचं आहे, म्हशी याला झाली आहे, पोरगी डिलिव्हरीला गेली आहे, काय होते कोणाचं? अहो पोरला लेक होते तोवर फटाकडे वाजायचं, तोवर त्याला शाळेत घालवायचं. अहो डोक्याचे केस पांढरे होते, अडचणीतच माणूस मरते. आता
कुणी मन करणी न घेरलं, कुणा वाटे सैतान शिरलं. कुणी मन करणी न घेरलं, कुणा वाटे सैतान शिरलं. कुणी मन नसीबच फिरलं, कुणा वाटे काय तसं नाही ग अंबाबाई, माझ्या कर्माची
सजा अंबाबाई, माझ्या कर्माची सजा. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
मंडळी, मला कीर्तनला बोलवलं आणि अजून कोण लोक जमली नाही तिथं.
महाराज, आमच्या गावामध्ये कसं आहे, जोपर्यंत तुमचं टाळवर काय वाजत नाही बघा, तोवर कोण जमावीत नाहीत बघा.
बर,
तुमचं टाळ वाजवा चालू करा, येतीलच तोवर बघा.
असं आहे काय? बर, ठीक आहे. वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य, संत संग हाची लाभ, संत कृपेचे हे दीप, करी साधका निष्पाप. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा असून भक्ती करताना, भगवंताचे नामस्मरण करताना, त्याचे चिंतन करताना प्रस्तुतचा अभंग फार महत्वाचा आहे. म्हणून आपण प्रथम त्या भगवंताचं, पांडुरंगाचं नामस्मरण करू.
पांडुरंग करू आ हो प्रथम नमन, पांडुरंग करू आ हो प्रथम नमन.
पांडुरंग करू हो प्रथम नमन, पांडुरंग करू हो प्रथम नमन.
दुसरे चरण संताची या संताची या संतांची आ, दुसरे चरण संताची या संतांची या संतांची आ, दुसरे चरण संताची या संतांची या संतांची आ, दुसरे चरण संताची या संतांची या संतांची आ, त्यांच्या कृपाने आ हो कथेचा विचारू, त्यांच्या कृपाने आ हो कथेचा विचारू.
महाराज, भक्ती करताना संत संघ अविभाज्य घटक आहे. अरे ब्रह्मज्ञान जरी प्राप्त झालं तरी संत संघ फार महत्वाचा आहे. म्हणून महाराज काय म्हणतात, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. विठ्ठल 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 विठ्ठल.
अहै! शाबास. अहै!
आ काय महाराज, काय काय आलाय? आ आ पुढं हो, जागा डर म्हणलाय.
विठ्ठल विठ्ठल.
अरे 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 अरे, तास झालं पुढे गेलं, अजून कसं आहे?
अरे त्या विठ्ठलाबद्दल बोलत नाही मी, परमपिता परमेश्वर विठ्ठलाबद्दल बोलतोय.
मला वाटलं माझ्या जोडीदाराबद्दल बोलताय. असं मला सगळं जमलिंग होतंय बघा.
काय रे, मंदिरात दारू पिऊन आला जो रे?
आता मंदिरात नाहीत काय करीत,
हा
काय बिन करतात,
काय बिन म्हणजे रे?
काय बिन म्हणजे चोऱ्या बिन रे. परवा माझं चप्पल गेलं मर्दा, माहिती आहे तुला?
तुझंच होतं का ते?
60 रुपयाचं होतं.
हा
नाही ती चांगली चांगली माणसं चप्पलच उचलतात, नाही तो धंदा. आ
तुझं जरा तोंड बंद कर की, हे कीर्तन ऐकायचं का तुझं ऐकायचं?
आ ऐकतात, तू जरा खाली बस, तुझ्यामुळं अडचण आहे, तू खाली बस.
हा ए अरे जरा थांब की, मी महाराजांनी विचारणार आहे.
बोला की.
तोंड गोळा करून
ए महाराज, माझं धन दौलत, पैसा अडका, जमीन जुमला हे सर्व का आहे बघा, पर ते हळूहळू नष्ट व्हायला लागले.
बर.
ह्याच्यावर मला काहीतरी चांगला उपाय सांगा की.
काय कळकळायला लागलंय.
हा
अरे याच्यासाठी चांगलं वागायला लागते.
चांगलं रे माझं कसं?
आ ते कापडं बी कुणाची उचलून आणल्यातच कुणाच ठेव. आ
अरे ही माझी कपडा आहेत म्हणून मला घरात कारभार केला रे.
होय, भावासनी बुडवून
हा
गटळ डापलंस र वागा, घरदार बांधलीस आणि भावाच्या पुरी द्यायच्या वक्ताला सवटा राहिला. कारभारी आलाय दरबारी.
अरे तू म्हणून काय उपयोग आहे?
अरे एक माणूस नावं देतोय, काय लायकी तुझी. उद्या करतो बाहेर पडल्यावर 10 नावं देतील, चांगलं वाघ चांगलं वाघ.
महाराज, ह्याच्या काय नादाला लागू नका, मला ह्याच्यावर काहीतरी चांगला उपाय सांगा.
सांगतो, बसा तुम्ही.
बघा जावा, तुम्हाला चालू आहे रे कुठं गावतोय का धरा जावा.
तूच बस, तुलाच बसू दे की शॉप, तुझा जा की जा.
हे मनास वाटे धन संपदा पुष्कळ पैसा असावा. अरे हे मनास वाटे धन संपदा पुष्कळ पैसा असावा. परी आले देवाच्या मनायाला लाचारी ठेवावा. मर्जी देवाची करो कर मर्जी देवाची, मर्जी देवाची करो कर मर्जी देवाची. विजय
मनाची मर्जी देवाची, विचार मनाची मर्जी देवाची, विचार मनाची मर्जी देवाची.
महाराज, तुम्ही आलात ते बरं झालं बघा. मला एक विचारायचं बघा.
बोला की.
एक का पाच सहा विचारा. काय महाराज जाणार नाही आता, रात्रभर कीर्तन करणार आहे. त्यामुळं काय बोलायचं निवांत बोला, काय अडचण नाही, निवांत म्हणजे. हा
महाराज, आमच्या घराशेजारी एक आजोबा होते बघा, ते वारलेत बघा.
अरे रे,
चांगलं झाले की.
अरे काय बोलतोस?
काय चांगलं झालं रे?
काय सांगता महाराज, म्हाताऱ्याचं रोज सकाळी ऊन पाण्यानं पाय धुत्यात बघ.
खरंच काय?
कुठलं हो महाराज, आईबा लोकांनी रद्दीवाणी झाल्यात, रद्दीवाणी रद्दी एकत्र घेत्यात. आईबाबाशी कोण घ्यायचं महाराज, फार अवघड झालंय महाराज.
अरे रे,
तुम्हाला सांगतो महाराज, आमच्या गावात चांगला विद्वान माणूस आहे, जवळजवळ 40-50 हजार पगार आहे, पण आईबा आश्रमात आहे बघा.
बर बर बर. अरे रे रे,
लांब तरी पाया पडत असेल, पण तुम्हाला सांगतो महाराज, माझा आईबा माझ्याजवळ आहे.
बर.
दोन टाइम असताना एक टाइम आम्ही संघ जेवतोय. अरे हे जे बी आईबा आहेत मळ्यातल्या घरात. ए अंगाला हात लावाय नाही, तुमच्या घरात नाही तुम्ही.
अरे ते का मला माहिती आहे का? ती 10 एकर शेती कुणी बघायची?
असला दिवटा जन्माला घातला यो.
हा, तुझ्यासारखे जाते वैरून चोरून आणतात म्हणून त्यांनी तिथे ठेवल्यात.
म्हणून चिमणीला घेऊन घरात जेवतोस वागा.
महाराज, तुम्ही ह्याच्या काय नादाला लागू नका बघा. हे बघा, माझी आणखीन एक अडचण आहे बघा. मला
बोला बोला, काय अडचण नाही, निवांत.
अरे बाईंची काय अडचण आहे बघूया तरी.
अडचण नाही कुणाला महाराज. माणूस जन्मल्यापासून मरसवर अडचणीतच मेलाय. कोण व्यवस्थित मेलाय ऐकलंस ना?
नाही.
पोराचं लगीन व्हायचं आहे, म्हशी याला झाली आहे, पोरगी डिलिव्हरीला गेली आहे, काय होते कोणाचं. अहो पोरला लेख होते तोवर फटाकडे वाजायचं, तोवर त्याला शाळेत घालवायचं. अहो डोक्याचे केस पांढरे होते, अडचणीतच माणूस मरतो. आता कोणाची अडचण काय, कोणाची अडचण काय. आमच्या गावात मटका बंद झाला, हे एक अडचण झाली, त्यामुळे मला पलीकडल्या गावाला जायला लागते. आता बाईंची अडचण काय बघा, कोणाची अडचण काय, कोणाची अडचण काय.
महाराज, मला 4 मुलं 3 मुले आहेत बघा.
बोला. बर.
या संसाराचा गाडावरून अक्षरशः कंटाळा कंटाळा आलाय बघा मला.
मग तुम्ही तरी थांबायचं होतं सर.
आपण शेजार धर्म पाळायचा. असतील पोरं बाहेरच्या गावाला, एकाला उठवायचा लगट दुसऱ्याला उठवायचं. आ शेजाऱ्याच्या लग्नात मिरवट्या बाई आम्ही तांदूळ टाकल्याने घरला आलो.
बर.
येताना मात्र पेरावा घेऊनच आले. आणि मेल्या
अरे बाबा, भाऊजीने मला आधी सांगितलेलं होतं.
मात्र आज जायला धाडस करीत नाही. काय शेजार धर्म बघा. आ
अरे बाबा, भाऊजीने आणि वहिनीने आम्हाला आधी सांगितलं होतं म्हणून तर गेलतो आम्ही तिथं. अरे तुझं चांगलं लक्ष होतं की ते गटराकडेला पडला होता तरी.
जरी मी गटराच्या कडला पडलो असलो, डोळं माझं सीसी कॅमेरा करायचं. कोण कोणाला कोण कोणाला सगळीकडे माझं लक्ष असते. आ
महाराज, हे दारू पायी सगळं घरदार विकून खाल्ले बघा सगळं.
पण आमचं दार कसं आहे, वारं यायचं काम नाही.
अरे ते बी दोन भिंतीत अडकून आहे म्हणून तर राहिले ते.
आ
महाराज, माझी आणखीन एक अडचण आहे बघा.
बोला बोला, काय अडचण आहे, निवांत होती.
बोला की.
आमचा नवरा 5-6 किलोमीटर चालत कामाला जातोय बघा.
मग पळवट घालवायचा
अरे पळवत म्हणजे रे.
का महाराज निंड्यात कांट्यावर ना
अरे बाबा, आमच्या घरी वाहन नाही.
योग तंबुरा ठेवला ते कवासा ठेवून झाले त्यासनी. हा
अरे वाहन नसेल त्यांच्याकडे.
वाहन नाही, गळा वाका लागलाय दागिन्यानं. ठेवायची चार बँकेत आणायची गाडी का महाराज डेअरी बँकेचं चर्मन आहे. हा काय महाराज बघा.
महाराज, ह्याच्या काय तुम्ही नादाला लागू नका.
हा
ह्या काय तर मला चांगला उपाय सांगा बघा.
सांगतो, बसा तुम्ही.
हा आणतात गाड्या आणतात.
हे मनास वाटे हत्ती घोडा पालखीत बसावे. अरे हे मनास वाटे हत्ती घोडा पालखीत बसावे. पर आले देवाच्या मनायाला पायी चालवावे. मर्जी देवाची करो कर मर्जी देवाची, मर्जी देवाची करो कर मर्जी देवाची. विचाया
मनाची मर्जी देवाची, इच्छा या मनाची मर्जी देवाची, इच्छा या मनाची मर्जी देवाची.
अरे अरे म्हणतोस,
रामेश टिवाडी,
अरे म्हणतोस, अरे वट्टाव नाही तर अरे म्हणतोस. तुला वाटत असेल रामेष्टवाडीचा खवण्या येऊ आपण फिरवीन गार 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 कांदा फोडल्यावानी फोडीन.
रामेश टिवाडी.
अरे म्हणणार नाही
महाराज, जवळजवळ भरपूर गाव गेले.
मग लांब तिकडे फिरायचा होतास.
का पैसा अडका नाही? जाय तिकडं हैदराबादला जाऊन यायचंस, गोव्यासनं जाऊन यायचंस, का इथनंच कुठं मंगळवारी पेट्रोल घुसतंय लक्ष्मीपुरीतनं बाहेर पडतोस? हा
महाराज, जवळजवळ भरपूर वेळ लग्न माझं काही जमना.
अजून बिन लग्नाच आहेस, जरा चांगल्या मार्गातलं दिसतेस म्हणून टटलेस वाटतं. अरे बारक्या बारक्या पोरांची लग्न झाली. आ
महाराज, मला 101 नंबरची बायको पाहिजे.
होय होय, वाट बघ आता, लोड शेडिंग लय आहे. रात्रभर ह्या खोलीतून त्या खोली हुडकायला बघतर. आ गोरी मागतोया, तोंड बघा दगडी बांधकामासारखा आहे. आ आणि गोरी मागतोय.
अरे गोरी आणि काळीचा भेदभाव करू नको.
सुशील म्हणला तो चालत उतर बाळ, तू लय बारका एवढा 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 आहे. हा
महाराज, मला परपंच करून परमार्थ करायचा आहे.
असू दे असू दे बाळ, परपंचा करायचा कोणाचा बी नाद नाही रे बाळ. चार म्हशी पाळायला चांगल्या, खरं एक बाई जी उठवणीला आणती, त्या सपलं तांदूळ सपलं, कांदा सपलं तर पोरग्याला चड्डीच नाही.
स्वप्नील महाराज, आकाश महाराज आणि पार्थ महाराज या तिघाकडून या सोंगासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंडळ त्यांचे आभार आहे.
हा
महाराज, या दारुड्याच्या नादाला मला चांगला मार्ग काय तर सांगा.
असू दे असू दे, चांगला मार्गात लाग तू बाबा, तू बाकीचं काय नट करू नकोस.
सांगतो, बसा तुम्ही.
हे मनास वाटी सेवेसी एक सुंदर कांता असावी. अरे हे मनास वाटी सेवेसी एक सुंदर कांता असावी. पर आले देवाच्या मनायाला अवदसा भेटवावी. मर्जी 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 देवाची करो कर मर्जी देवाची, मर्जी देवाची करो कर मर्जी देवाची.
इच्छा या मनाची मर्जी देवाची, इच्छा या मनाची मर्जी देवाची, इच्छा या मनाची मर्जी देवाची.
महाराज मला माफ करा महाराज, मगाच्यान मी एवढा दारू पिऊन दंगा घातला महाराज, काय सुद्धा बोलला नाही सा महाराज. मला समजले महाराज, दारुड्याला काडीची किंमत नसते महाराज. आजपासून दारू पिणार नाही महाराज, मला माफ करा महाराज, माफ करा महाराज.
नाही नाही वेड मला लागलं, नशिबी आलं जे कर्म जे मी भोगले, कुणीतरी मला समजून घ्या ना. हातासी मन माझ जागले, कुणी मन करणी न घेरले, कुणा वाट सैतान शिरले. कुणी मन करणी न घेरले, कुणा वाट सैतान शिरले. कुणी मन नसीबच फिरलं, कुणा वाटे काय तस नाही ग अंबाबाई, माझ्या कर्माची
सजा अंबाबाई, माझ्या कर्माची सजा.
अंबाबाई, माझ्या कर्माची सजा. जय जय पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग पांडुरंग.